जिल्हाप्रमुख संतोष भोईर व सहकाऱ्यांनी केले महायुतीच्या रॅलीचे भव्य दिव्य स्वागत. श्री स्वामी समर्थ मंदिरातून आमदार महेंद्र थोरवे यांच्या रॅलीची जल्लोषात सुरुवात. कर्जत महायुतीचे लोकप्रिय उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराचा ऐतिहासिक प्रचार दौरा संपल्यानंतर त्यांना भरभक्कम पाठिंबा देण्यासाठी महायुतीतील सर्व दिग्गज नेत्यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या महायुतीच्या महारॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर महायुतीच्या प्रचार रॅलीची सुरुवात पळसदरी येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊन हजारोंच्या संख्येने जल्लोषपूर्ण वातावरणात करण्यात आली. त्याप्रसंगी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांसह स्थानिक ग्रामस्थांचा असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद ही आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयाची नोंद घेणारी उपस्थिती जाणवली असल्यामुळे कर्जत विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा महायुतीचाच उमेदवार विजयावर शिक्कामोर्तब करील अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली. कर्जत विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे लोकप्रिय उमेदवार महेंद्र थोरवे यांची कर्जत तालुक्यातील प्रचार रॅली शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत सुरू होती. त्याप्रसंगी बीड जिल्हा परिषद विभागातील बीड पंचायत समितीमधील पळसदरी, शिरसे, खांडपे, कोंदिवडे आणि बीड या ठिकाणी महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून आमदार महेंद्र थोरवे यांचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आले. त्यामुळे या भागात महायुतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करून विरोधकांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले आहे. परिणामी बीड जिल्हा परिषद विभागात सुरू झालेल्या राजकीय हालचालींवरून महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा उत्साह व कामातील सातत्य ही विरोधकांची डोकेदुखी ठरणार असल्याचे राजकीय जाणकारांकडून बोलले जात आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या रॅलीमध्ये महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला भगिनींचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद ही आमदार महेंद्र थोरवे यांची जमेची बाजू ठरणार यात शंका नाही असे चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे त्यांच्या दुसऱ्या टप्प्यातील विजयासाठी संपूर्ण बीड जिल्हा परिषद विभागातून युवा वर्ग, महिला भगिनी आणि स्थानिक नागरिकांसह महायुतीचे सर्व शिलेदार उत्स्फूर्तपणे ह्या निवडणुकीच्या रणधुमाळीत मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.